नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही ही उन्हाळी ज्वारी आहे आपली, जी आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला लागवड केली होती. आता याची हाईटसुद्धा पाहून घ्या तुम्ही, माझ्या डोक्याच्या पर्यंत आली, म्हणजे जवळपास याची हाईट जी आहे पाच फुटापेक्षा जास्त झालेली आहे, पाहून घ्या तुम्ही. आणि आता सर्व ज्वारीला जे कणस आहे ती लाग लागण्याला सुरुवात झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे कणसाची जी सुरुवात आहे ती झालेली आहे. आता तब्बल दोन महिन्यापेक्षा जास्त म्हणजे सत्तर दिवस, सत्तर दिवसाच्या आत म्हणजे जवळपास पासष्ट दिवस या ज्वारीला लागवड करून झालेली आहे. म्हणजे अठ्ठावीस जानेवारीची लागवड आहे आणि आजची दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. तर पाहू शकता तुम्ही किती जास्त प्रमाणात याला जे कणस आहे ती कणसाची सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे प्रत्येक झाडात कणस, प्रत्येक झाडाला सुरुवात म्हणजे लागण्याला सुरुवात झालेली आहे. आणि या ज्वारीला जे आपण फक्त आतापर्यंत दोन फवारणी केलेली आहे, जास्त फवारणीसुद्धा यावर्षी कराय करायचं काम नाही पडलं, कारण की जी अळीचा जो अटॅक होता दरवर्षीप्रमाणे तो यावर्षी खूप कमी होता, त्यामुळे दोनच फवारणी ती ज्वारी आलेली आहे. आणि आता जवळपास याची जी हाईट ही पाच फुटापेक्षा वर जास्त आहे, म्हणजे अजून याची जी हाईट अजूनही जास्त वाढणार, कारण की जेव्हा आता जे पाहून आले तुम्ही, आता हे जेव्हा जे ज्वारीचं कणूस आहे हे जेव्हा वाढते तेव्हा हा जो आपण याला सर म्हणतो, आपण आमच्या इकडे याला या, या जो मधातला धांडा याला सर म्हणतात, हा वाढत जातो. त्यामुळे जो हा धांडा आहे हा सुद्धा जास्त हाईट घेतो आणि याची हाईट जवळपास सहा फुटाच्या वर, सहा सात जवळपास सात ते साडेसात फुटापर्यंत याची हाईट जाते. मागच्या वर्षीसुद्धा एवढी हाईट झाली होती की सात साडेसात आठ फुटापर्यंत धांडे वाढले होते याच्यातलेच. म्हणजे पाहू शकता तुम्ही यावर्षी जो ज्वारीचा दरवर्षीप्रमाणे खर्च होता फवारणीचा तो कमी आला आणि यावर्षी ज्वारीसुद्धा खूप चांगली आहे.